कोसकी असोबीली और फाइनल मंतरचा फोटो आहे ठीक आहे तने आठवा भावना प्रश्न पाच नंबर बोलूंगे समजिएगा मला हिंदी का बोल गया आणि अजून तो घडणार नाही रे प्रोजेक्टला मी डॉक्टर आहे तू काय करू मला घडवून घेतो तुमाचं मित्र आहे आज <Sansky> पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक का आयोगाने आणि महानगरपालिका प्रमुखांनी निवडणूक प्रमुखांनी याद्या जाहीर केल्या होत्या प्रारूप याद्या त्याची तारीख होती वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला प्रारूप याद्या जाहीर झाल्या सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत त्यांनी आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायची मुदत दिली होती नंतर ती वाढवली आणि तीन तारखेपर्यंत केली तीन डिसेंबरपर्यंत परंतु त्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये एकत्र बसून वेगवेगळ्या याद्या फोडत होत्या या प्रभागातल्या याद्या पलीकडच्या टाक तिकडचे मतदार आपल्याकडे टाक असं ते सातत्याने करत होते आणि जवळजवळ साडेचार तास हे सगळं चाललं होतं महापालिकेच्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या ऑफिसमध्ये तिथं कोणालाही प्रवेश नव्हता फक्त भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना होता त्याचा तुम्हाला सी सी टी व्हीमध्ये आत्ता दाखवलं आहे थोडक्यामध्ये ॲक्च्युली ती संपूर्ण सी सी टी व्ही कवरेज चार साडेचार तासाचं आहे इतक्या वेळ ते चाललं होतं आणि त्यामध्ये स्पष्ट होतं आहे की महानगरपालिकेचे अधिकारी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि निवडणूक आयोग यांचं संगणमत असल्यासारखं दिसतं कारण कोणीतरी दबाव टाकल्याशिवाय हे काय घडू शकत नाही या दबावाखाली यांनी संगणमत केलेलं आहे आमची अशी मागणी आहे की पहिलं त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना ताबोडतोब सस्पेंड करावं हो। आणि सस्पेंड केल्यानंतर वेगळी चौकशी करावी एक भाग दुसरं महापालिका आयुक्त आणि महाराष्ट्र निवडणूक आयोग यांनी या, या संपूर्ण एकतीस तारखेपासून म्हणजे एकतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरपर्यंतचे जे काही तिथं झालेल्या घटना आहेत सी सी टी व्ही कवरेज हे ताब्यात घ्यावेत आणि त्यांनी चेक करावं निवडणूक आयोगाने की ह्या प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे याच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे लोक असतील याद्या घेऊन बसलेले आणि महापालिकेचे अधिकारी यांच्यावर कारवाई करावी ही प्रक्रिया जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही की पारदर्शकता महापालिकेचे अधिकारी जे प्रामाणिक आहेत ते हे असे नाहीत जे प्रामाणिक अधिकारी त्यांना घेऊन आणि बाहेरचे अधिकारी घेऊन त्यांनी याद्या तयार कराव्यात आणि तोपर्यंत या निवडणुकीची प्रक्रिया त्यांनी निवडणूक आयोगाने थांबवावी या सगळ्यांना अत्यंत कडक शिक्षा व्हायला पाहिजे जे अधिकारी यामध्ये आहेत त्यांना आणि अशा सगळ्याच क्षेत्रीय अधिकाऱ्यांमध्ये हे घडलेलं आहे ही संपूर्ण इलेक्शन मॅनिप्युलेट झाल्याचा आम्हाला संशय आहे आणि त्या संदर्भातला एक बेसिक पुरावा म्हणून हे दिलेलं आहे हे जेव्हा मी पत्र दिलं त्यावेळेला मला त्यांनी एक महिनाभर खेळवलं आणि शेवटी मला असं सांगितलं तुमचं पत्रच नाही आहे मी त्यांना सांगितलं अरे बाबांनो तुमची पोच घेतली आहे मी पोच पोच आहे माझ्याकडं मग मा मी दुसरं पत्र दिलं आयुक्तांना त्यावेळेला मला हे सी सी टी व्ही कव्हरेज या ठिकाणी त्यांनी मला उपलब्ध करून दिलं यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ही प्रक्रिया थांबली पाहिजे आणि हे अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे या संदर्भात जे आहे ते जा संदर्भात जर मतदार याद्यांचा घोळ करण्यात आला असेल आणि तो पूर्वनियोजित षडयंत्र म्हणून करण्यात आला असेल तर त्या संदर्भात तक्रारी देण्यात आलेल्या आहेत या सगळ्या प्रकरणानंतर खरं तर महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे आणि ते स्वतः तक्रारदार होऊन त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली पाहिजे निवडणूक राज्याच्या निवडणूक आयुक्तांनाही तुम्ही कळवलेलं आहे त्यामुळे संदर्भात जे मतदार याद्या आधीच पुढायच्या आधीच त्याच्यामध्ये बदल करायचे आणि मतदार शिफ्ट करायचे दुसऱ्या बाजूने ज्या सोयीच्या मतदारसंघात आपल्याला आपले मतदार पाहिजे ते ठेवायचे बाकी ज्यांना दुसऱ्या मतदारसंघात ढकलून द्यायचं अशा प्रकारे जर आधीच षडयंत्र होत असेल तर तो निवडणूक चोरीचा एक अभिनव प्रकार आहे काय आहे की मतदान चोरी करणं निवडणूक पळवणं याचे वेगवेगळे नवीन प्रकार अस्तित्वात आणले जात आहेत आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद नाही कारण अशा प्रकारची चोरी होऊ शकेल असं कदाचित कायद्यामध्ये कोणाला अपेक्षित नसेल परंतु आता निवडणूक चांगल्या पद्धतीने म्हणजे फ्री अँड फेअर प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे याची जबाबदारी ज्या यंत्रणेवर आहेत त्याचे प्रमुख आहेत महाम महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी तर त्यांच्याकडे यांनी तक्रार केलेली आहे त्यामुळे त्यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे संबंधित जे महापालिका अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे भाजप जे जे कार्यकर्ते इथे दिसतात त्यांचे नावं आयडेंटिफाय केलेले आहेत आम्ही काही जणांचे काही जणांचे त्यांनी करावे आणि त्या सगळ्यांवर त्यांनी कारवाई केली पाहिजे एवढंच नाही तर राज्य निवडणूक आयुक्तांना त्या भाजपच्या कार्यकर्त्यांची नावं कळून त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची नवीन प्रक्रियासुद्धा सुरू करण्याची शक्यता आपण तपासली पाहिजे कारण की कायदा अस्पष्ट असेल परंतु फ्री अँड फेअर निवडणुका झाल्या पाहिजे हा जर निवडणुकांचा उद्देश असेल तर तो संपूर्णपणे अशा सगळ्या प्रकरणांमधून धुळीस मिळवला जात आहे असं आपल्याला दिसतंय निवडणूक यंत्रणेमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून आयुक्तांना भेटायला गेलो होतो त्या ड्युटे जे आहेत ते ह्या सगळं बघत होते काटकराने ड्युटे त्यांना आम्ही अशा असंख्य तक्रारी दिल्यात की मतदारांची फेराफेरी झालेली आहे इकडचे तिकडे गेलेले पण त्याच्यावरती त्यांनी अजूनपर्यंत काही कारवाई केली असं आम्हाला वाटत नाही पण जर हे बघितल्यानंतर असं वाटतंय की त्याच्यावरती काही कारवाई होणार नाही आहे केवळ हा वेळ काढूपणा चाललेला आहे निवडणूक द दहा दहा म्हणजे निवडणूक आयोगाने सुद्धा ह्याच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या बरोबरीने हातात घालून ही निवडणूक यंत्रणा राबवतात का काय असा आमचा तर समज झाला नाही तो आता ह्या बघितल्यानंतर असं वाटतं की शंभर टक्के निवडणूक आयोग महापालिकेचे कमिशनर आणि भारतीय जनता पार्टी मिळून ही निवडणूक लढवतो की काय असं वाटतंय मला मला खरं आयुक्तांनाही प्रश्न आहे माझा की तुमचं काय नियंत्रण आहे की नाही कारभार हवा ही वीस दिवस आधी राजकीय पक्षाचे लोक तुमच्या माणसांची साडेचार तास मिटिंग करतात इन कॅमेरा कडी लावून आतून की बाहेरचे लोक बाहेर बसून आणि ते सांगतात की ही ह्या यादा अशा पाहिजे असं काय आयुक्तांचं नियंत्रण आहे की नाही का आयुक्त भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आयुक्तांनी मला काही कळलं नाही आयुक्तांना हे ना गांभीर्याने घ्यावं लागेल आयएसवतः तुम्ही शपथ घेतली आहे तुमची कमिटमेंट लोकांची आहे तुमची कमिटमेंट भारतीय जनता पक्षाची नाही पुणे महापालिकेच्या आयुक्तांपासून जे कोणी तिथे बसले होते आणि भाजपाची मदत करत होते त्या सगळ्यांपर्यंत त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे वीस <laughs> दिवस आधी तुम्ही त्या याद्या फोडता गोपनीय याद्या त्यांना पाहिजे ते करून देता म्हणजे काय चाललं ही लोकशाही नाहीच ही आम्हाला निवडणूक आयोग माहिती होतं पण महापालिका पण एवढी भारतीय जनता पक्षात विलीन झाली हे आम्हाला माहिती नव्हतं आयुक्तांनी जाहीर करावं ते भारतीय जनता पक्षात आता महापालिका विलीन केली आहे पुणे महापालिका म्हणून घरचं कार्य असल्यासारखं बसतात सगळे आणि ठरवतात की कोणत्या याद्या काढायच्या आणि ही कुठली प्रक्रिया आहे भाजप नेत, नेते म्हणजे जे नेते दिसत आहेत व्हिडिओ मध्ये ते कोण आहेत भाजपचे पदाधिकारी असतील तर त्यांच्याकडे पद काय नाव काय आणि एक तो माळव हो दे पूर्ण तो है? का, का नामदेव माळव दे आणि एक माजी नगरसेवक आहे हो आणि दुसरा जो आहे तो बाबा आपल्या महिला नगरसेविकेचा काम बघतो तो नाव सांगितलं कुंभार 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 याच्यात अठरा नंबर जुना अठरा नंबर काही भाजपचे पदाधिकारी नंतर तुम्ही नंतरच दाखवा ना ते सगळेच आलेले तिथे म्हणजे भारतीय जनता पक्ष निवडणूक आयोग आणि महापालिका सगळ्या घरच्या सारखे एकत्र बसून जर आपल्याकडे लग्न असलं तर आपण कशी चर्चा करतो की असं करू का तसं करू लाव आता आम्ही भवानीपेठोड सगळ्यांना देऊन टाकलं आम्ही भवानीपेठचंच मागवलं आम्हाला कळाल्यानंतर पण हे सगळीकडे झाले असण्याची शक्यता नाकारता येत नाही संपूर्ण महानगरपालिकांमध्ये आणि यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे मतदार याद्या होत्या यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे मतदार याद्या होत्या ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया मॅनिप्युलेट झालेली आहे हे अस इतकं भयंकर म्हणजे लोक नाव ठेवतात माझ्या एका कार्यकर्त्याने आत्तामध्ये पंचवीस फ्लेक्स लावले होते की हो ला काय का, ते आयोग काय ते निवडणूक एकदम ओके नाही आता मुद्दा याच्यातला सगळ्यात महत्वाचं काय माहिती कारण की ज्या याद्या प्रकाशित व्हायच्यात त्या घेऊन वीस दिवस आधी हे बसलेत सगळे म्हणजे शासनीय शासकीय गोपनीयतेचाच हा भंग आहे ना ज्या प्रकाशित व्हायच्यात ज्यांना आयुक्त इतरांना यांना सगळ्यांना सांगतात बाकी की तिथे गोपनीय काम आहे शासनाचं काम आहे मग ते वीस दिवस आधी तुम्ही कसे घेऊन बसलात हा मुद्दा आहे तक्रार दाखल करणार नाही पुढे तक्रार दाखल आयुक्तांना पत्र दिलाय ना काय करणार आणि निवडणूक आयोग आला राजकीय हस्तक्षेप कसा चालू शकतो ना आयुक्तांनी ते पेपर आउट तुम्हाला पण माहिती केलेले आयुक्तांनी जे ऑलरेडी डिक्लेअर केलंय की वीस ला पब्लिश होणार सत्तावीस पर्यंत मध्ये पब्लिश होणार म्हणजे काय ते लोकांच्या समोर येतात एकतीस तारखेला त्यांच्या हातात येत कार्यक्रम महापालिकेचा जसं विकास आराखडा जोपर्यंत टेबल होत नाही जनरल बॉडी तोपर्यंत तो पब्लिक नसतो एकदा तो, नस एक तो जीबीत टेबल झाला की मग तो पब्लिकला पाहता येतो तसंच आहे मग प्रारूप मतदार याद्या जाहीर करायचं कारणच काय आयुक्त आणि यांच्याकडं निवडणूक आयोगाकडं की पहिले यांना सस्पेंड करा यांची चौकशी करा आणि प्रक्रिया थांबवा पोलिसांना अख्ख्यत हे निवडणुका यंत्रणा केलाय पत्र व्यवहार केलाय काय लोक त्याचा अजून रिप्लाय काय नाही मला वाटत नाही रिप्लाय येईल म्हणून त्यांना हे पण मिळवताना संजय भाऊंना श्रम घ्यावे लागले आधी ते देत नव्हते त्यांना हे फुटेज त्यांनी माजी नगरसेवक म्हणून मागितल्यानंतर मग आयुक्तांच्या सैनिक लोकांना त्यांनी आता असं सांगितलंय की ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा फेक तक्रारी पण आहेत म्हणजे हरकती ज्या मागवल्या त्यांनी त्यातल्या बऱ्याचशा फेक आलेल्या आहेत ह्याचा अर्थ असाही होऊ शकतो की तक्रारी आलेल्या आहेत पण त्याचं निवारण करायचं नाही आहे म्हणून त्यांना हे कारण दाखवायचं आणि ह्या याद्या आहेत अशाच त्यांनी ठेवायच्यात प्रत्येक प्रभाग समित्यांमध्ये या गोष्टी झालेल्या आहेत असा आमचा शंभर टक्के मानस आहे कारण ज्या ज्या भागातलं म्हणजे कोठूडचं मतदान हे हडपसरला गेलेलं आहे हडपसरचं मतदान हे कोंडव्याला आलेलं आहे म्हणजे ज्या पद्धतीने याद्याची फोड केलेली आहे वास्तविकता एवढ्या वीस बावीस वर्षामध्ये आपण असं कधीच ह्या गोष्टी झालेल्या नाही आहेत आणि अशा पद्धतीने जे होतंय तर त्यामुळे त्या याद्यांवरती जर शंभर टक्के आमचा आक्षेप आहे म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण त्याला भेटलो जाऊन काटकरांना आणि ड्युटी साहेबांना करतो करतो म्हणले पण मला वाटत नाही त्यांनी यातनं काही बाहेर या आलेले आहेत ते अजूनही ते सत्ताधारीच्या दबावाखाली शंभर टक्के हे काम करतात त्यामुळे त्यांचा घोळा असाच हा शेवटच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवसापर्यंत राहणार आहे असा आमचा आहे घ्यायला जे कोण लोक असतील ते आम्ही त्यांची नावं घेणार नाही पण भारतीय जनता पक्षाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांबरोबर जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी करा आणि त्यांना ताबडतोब करून चौकशी करा आणि शासकीय गोपनीयतेचा भंग केला म्हणून कारण कमिशनर सांगतात की हे गोपनीय काम आहे हो। त्याचा भंग केला असेल तर भारतीय जनता पक्षाचे जे लोक उपस्थित होते त्यांच्यावर सुद्धा पोलीस ऍक्शन झाली पाहिजे कारवाई झाली पाहिजे जोपर्यंत या मतदार याद्या बाहेरची लोक आणि पुणे शहरातले प्रामाणिक अधिकारी यांच्या अंडरमध्ये हे काम होत नाही पूर्ण व्यवस्थित तोपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया पुणे महानगरपालिकेची पुढे ढकलण्यात यावी कारण त्याला काही अर्थ राहिलेला नाही आहे उद्या ते असं म्हणतील की हे पब्लिक डोमेन आहे पब्लिक डोमेन नाही आहे कारण मग त्यांनी सगळ्याच पक्षांना सांगायला पाहिजे होतं तुम्ही येऊन याद्या तपासा म्हणून आणि कडी लावायचं काय कारण आहे जर तुम्ही निर्दोष असाल तुम्ही व्यवस्थित चांगलं काम करत असाल तर तुम्ही कडी लावून बसायचं कारणच नाही आहे काय आणि तेही एक महिना अगोदर जाहीर व्हायच्या अगोदर आणि प्रत्येकाला सांगितलं की जो मतदारांची तक्रार आहे त्यांनीच ती दाखल करायची आहे मग असं असताना हे जर एवढे कार्यकर्ते जाऊन तिथं बसत असतील तर ह्याच्या मागचं नक्की काळग्रह काय आहे ह्यासाठी ह्याची संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी ही झाली पाहिजे कारण ज्या पद्धतीने ही निवडणुकाची प्रतिक्रिया चालली आहे प्रक्रिया त्या प्रक्रियेमध्ये कुठं ना कुठंतरी केवळ सत्ताधारी पक्षासाठी म्हणजे आत्ता पुण्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या याद्यांमध्ये हा फेरफार चाललेला आहे जिथं जिथं निवडणूक झाल्यात मा आमच्या आयुष्यात पहिल्यांदा असं आहे की उद्या निवडणूक होती आणि असलेला स्टे दिला जातो आणि चोवीस तासचा अठ्ठेचाळीस तास अगोदर ता प्रचार थांबायचा असतो पण शेवटच्या इम्प्रूव्हमेंटपर्यंत प्रचार करा म्हणून हे सांगितलं जातं ही कुठलीच निवडणूक प्रक्रिया आहे हेच आम्हाला पण कळ कळलेलं नाही आहे त्यामुळे आमच्या निवडणूक आयोगावरती सुद्धा म्हणणं आहे की त्यांनी सुद्धा या जातीकरण लक्ष घातलं पाहिजे पण ते पण कदाचित सत्ताधाऱ्यांच्या वळसणीला बांधे गेलेले आहेत की काय असं आमचा मानस झालेला आहे त्यांच्याविषयी सांगा एक मुलगा बघा महापालिकेचं ऑफिस आहे पुण्यातलं भवानीपेठ भवानीपेठेच क्षेत्रीय कार्यालय हे मुल्ला साहेब आहेत आणि हे गुंजा गुंजाळ साहेब आहेत हे दोघ जण मिळून भारतीय भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत अनेक जण याच्यानंतर सुद्धा येत जात राहतात कडी लावून घेतात आणि वेळ तुम्ही बघा सोळा वाजून सात मिनिटं ही वेळ एकवीस दहा दोन हजार किंवा ते कडे उघडतात ते आता भाजपचे दुसरे त्यांचं नाव सांगत आहे मग की कोणत्या नावांचा वगळायचा आहे कोणते नाव दुसऱ्या वॉर्डात आहे बाहेरचे लोक तसेच वेटिंग मध्ये बाहेरच्या लोकांना कोणी अतिव देत नाही नागरिकांना अरे लेट जाओ अंदर आपने नंबर नहीं आने को लोगे तुम्हें किधर से नहीं आने नहीं है पंकज नंबर बदल के देना नंबर खिला दो तुम्हीं पंकज के खेले सबसे एक उत्तर आउट हो गया आले इस कार्य से आप कुछ भी बोले नहीं इसे नावा सकते हो तुम जी महज़ पच्चीस हाँ मारो दे ये क्या है किसी को देना नावा दि�

नमस्कार आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि पहिल्यांदा आपण बाबांचं काल सगळ्यांना माहिती दुःख निधन झालं बाबा आढाव यांचं तर या प्रेस कॉन्फरन्सच्या सुरुवातीला आम्ही त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण प्रेस कॉन्फरन्स सुरू करू पुणे महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत आत्ता तर त्याच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने तारीख दिली होती प्रारूप मतदार यादी जाहीर करायची ती साधारण प्रारूप मतदार यादी वीस तारखेला जाहीर झाली वीस नोव्हेंबरला आणि त्याची मुदत हरकत घ्यायची सत्तावीस तारखेपर्यंत होती नंतर पुढं दोन चार दिवसांनंतर त्यांनी ती मुदत तीन तारखेपर्यंत वाढवली तीन डिसेंबरपर्यंत आणि उद्या काहीतरी ते प्रारूप यादी जाहीर करणारे परंतु त्याच्या अगोदर हे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असतानासुद्धा याचं गुप्ततेचं सगळं असतानासुद्धा महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही लोक प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन बसलेले असताना त्याचा एक व्हिडिओ आम्ही मागितला होता आणि ती माणसं भारतीय जनता पक्षाचे जे, जे कोण पदाधिकारी होते ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन कडी लावून त्या महापालिकेच्या ऑफिसमध्ये मतदार याद्या चाळत होते आणि नुसते चाळत नव्हते तर त्या मतदार याद्या समजा हा सव्वीस नंबर वॉर्ड आहे ते ते मतदार इकडे टाकले हा बावीस नंबरमध्ये टाक हे असं भारतीय जनता पक्षाचे लोक आणि महापालिकेच्या अधिकारी या प्रारूप याद्या जाहीर व्हायच्या अगोदर साधारण वीस ते पंचवीस दिवस अगोदर हा प्रकार करत होते आम्ही त्यांना रितसर फुटेज मागितला आम्हाला कळल्यावर त्यांनी आम्हाला ते फुटेज फार उशिरा दिलं आत्ता तीन चार दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला ते फुटेज दिलं सी सी टी व्ही फुटेज आणि त्यामध्ये अगदी स्पष्ट दिसतंय भारतीय जनता पक्षाचे काही प्रमुख लोक आणि महापालिकेच्या अधिकारी हे बसून वेगवेगळ्या प्रभागाच्या याद्या करतायत आणि क्लिअर कट आवाजामध्ये म्हणजे वॉइस रेकॉर्डिंग पण आहे त्याच्यात की ह्या अमका अमका हा भारतीय जनता पक्षाचे मतदार आहेत काय काळजी करायचं नाही हा इथंच राहू दे हा भवानीपेठेतला आहे हा तिकडं स सतरा नंबरमध्ये टाका किंवा हा तेवीस नंबरमध्ये टाका असं क्लिअर कट दिसतं आहे ही मोठी कॉन्स्पिरसी है, आहे आणि यांनी निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या कशा पद्धतीने त्यांच्या आदेशाप्रमाणे चालतो आहे कारण त्या सी सी टी व्ही कवरेजमध्ये हे क्लिअर दिसतं आहे आपल्याला की तो संबंधित भारतीय जनता पक्षाचे लोक हे डिक्टेट करत आहेत मतदार याद्या घेऊन आणि हा गट्टा इकडे टाकतो आणि त्याच्या पुरोहीत सुद्धा आणलेले आहेत मी की त्याच्यामुळं काही ठिकाणी म्हणजे समजा आता बावीस नंबर प्रभाग आहे त्याच्या तिथले मतदार सव्वीस नंबरमध्ये आले सव्वीस नंबरचे आणखीन एकवीस नंबरमध्ये गेले असे हजारो मतदार हजारो प्रत्येक प्रभागामधले इकडचे तिकडे गेलेले आणि हे सगळं काम म्हणजे मला असा डाऊट आहे कि की ज्या अर्थी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये झालेलं आहे अधिकाऱ्यांच्या संमतीने अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन तर हे सगळ्याच प्रभाग समित्या म्हणजे क्षेत्रीय अधिकाऱ्या म्हणजे बीबीवाडी असेल किंवा आणखीन बारा क्षेत्रीय अधिकारी कक्षामध्ये या सगळ्या गोष्टीत अगोदरच झालेले आहेत हे सगळं सेटिंग झालेलं आहे हा आमचा आरोप आहे आणि हा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार तर आहेच पण हा लोकशाही प्रक्रियेवरती डायरेक्ट धाकलेला दरोडा आहे हे आमचं म्हणणं आहे मी तुम्हाला या ठिकाणी चार पाच मिनटाचं हे साडेचार तासाचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे सी सी टी व्ही फुटेज त्यांनी परवा दिवशी मला दिलं आणि सलग साडेचार तास तिथं ही मिटिंग चाललेली आहे कडी लावून कडी लावून अधिकाऱ्यांच्या कुणालाही घेतलेलं नाही कुणालाही आतमध्ये घेतलेलं नाही फक्त त्यांचीच लोक ते क्लिअर होत आहे हे तुला हे ना मतदार यादीतलं माहिती असेल तर बस नाही तर ता, निघून ताईंच नाव कळालं होतं मी टाकायला लावलंय आता म्हणजे ह्या राज्यामध्ये चाललंय काय मग तुम्ही डायरेक्ट जाहिरात करून टाका ना तुमची यादी की हा नगरसेवक आहे हा नगरसेवक आहे कशाला हे एक वो? प्रक्रिया कशा करताय म्हणजे फारस आहे हा सगळा आणि असं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतंय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतंय की एका सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक असतील पदाधिकारी असतील हे त्या ठिकाणी बसलेत अधिकाऱ्यांना घेऊन वर्किंग डेला आतमध्ये कोणालाही सोडत नाही आहे कड्या लावलेल्या आहेत फक्त त्यांचीच लोकं चार पाच आतमध्ये घेत आहेत तर हे ज्या आरती इथं झालेलं आहे त्या आरती पुणे शहरातल्या सगळ्या प्रभागांमध्ये सगळ्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये झालेलं आहे आणि आपण हे समजू शकतो की बाबा मतदान याद्या जाहीर झाल्यानंतर झालं पण वीस दिवस आधी त्याच्या हे चाललंय सगळं एकतीस तारखेचं हे रेकॉर्डिंग आहे वीस दिवस आधी मतदान याद्या प्रदर्शित व्हायच्या वीस दिवस आधी बसून खल चाललाय की कोणाला काढायचं कोणाला ठेवायचं याचा अर्थ भारतीय या जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांच्याच युती झालेली आहे हे त्यातून आपल्याला